हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा तर आम्ही आलो आहे मंगळवेढ्यामध्ये. तर हे नेहमी मी आलो आणि बघा इथं मस्त काम वगैरे झालं. आणि हा ना धनगरवाडा काहीतरी आहे हॉटेल. तर भूक लागली त्यामुळे बघा नाश्ता करणार आहे आम्ही. तर हा, चला. तर बघा आम्ही गेलो आणि तर हे हॉटेलचं काम चालू आहे, त्यामुळं बंद आहे. आता पुढे जाणार आहे आणि पुढे बघू, अं, कारण सकाळी काहीच खाल्लं नाही आणि पण दुकानात तसंच आले. तर तर बघा गाड्या वगैरे रोड टचच आहे. मस्त असं वातावरण आहे, निसर्ग रम्य झाडं. तर चला आता मूड हाफ झाला कारण नसल्यामुळे भूक लागली जाम. तर झालं पण काम टायमाला, त्यामुळं काय नाही विषय. बघा चाललो आम्ही रिटर्न. दुसरं पण काम आहे, घ- काय आपलं आमचं काम आहे दवाखान्याचं, त्यामुळं लवकर झालं काम ते बरं झालं. तर चला मग पुढे जाऊया आता. तर बघा हे आहे I P L hotel. तर नाश्त्याची सोय आहे का नाही सकाळी सकाळी काय माहीत नाही. तर हेच हॉटेल पुढे पुढच्या अंतरावर हेच होतं. तर बघा मस्त असं गार्डन आहे. तर जातो आणि नाश्ता वगैरे करतो. मस्त असे कसलं फु- झाड आहे ते, गेज गजग्याचं म्हणते त्याला, पण काय माहीत नाही. मस्त असं फ्रेश काय म्हणते स्वच्छता आहे. चला आता काहीतरी खातो आम्ही. तर बघा रिकामच आहे हॉटेल, कोणच नाही, आम्हीच आहे फक्त. तर मस्त अशी बघा थाळी आलेली आहे. तर वरण काय भा दोन भाज्या, पापड, रोटी आणि काय कोशिंबीर आणि इकडं कांदा, लिंबू. तर आता असं हे ताव मारणार आहेत, जेवणार आहे. तर या जेवायला, नाश्ता करायला तुम्ही पण सगळे. राईस पण आहे बघा पापडाच्या खाली. तर बघा चारचा चहा चालू आहे आमचा. चार म्हणता साडेचार वाजले. तर तीन ते चार आमची ऑनलाईनची मीटिंग होती, ऑनलाईन ट्रेनिंग होतं आमचं. तर प्रशिक्षण होतं सगळंच, मराठी, हिंदी, इंग्रजी सगळंच सांगते. तर झालं बघा सब सेंटरला बोलवलं, त्यामुळे आम्ही सगळी तिथे गेलेलो. आणि आता चहा चालू आहे. तर चहा शिजायला लागला आणि इतका पाऊस पडला बरं का एका तासात. आणि अजून वातावरण इतकं ढगाळ आहे, इतकं हे आहे ना की आज पाऊस पडू शकतो अजून पण. तर या चहा प्यायला मस्त असा अं, पावसात अं, म्हणजे पावसाच्या वातावरणामध्ये चहा प्यायला या गरम गरम. तर आता ह्याने पण बसले तर जायचं दुकानात. तर चहाची वाट बघत बसलेलं, कारण मी नव्हती, श्राव पण आत्ताच आले. तर आम्ही मंगळवेढ्याला जाऊन आल्यावर नंतर मग तीन ते चार होती ना, मग थोडा रेस्ट केला आणि नंतर गेले. तर तिथं सगळ्यांचा फोटो वगैरे टाकायचा होता, त्यामुळं म्हणून आम्ही तिथंच म्हणजे हे केली ती, म्हणजे थांबायला सांगितलेलं आम्हाला सब सेंटरला. तर या चहा प्यायला मग तुम्ही पण सगळे. तर जे काही माझ्या म्हणजे रा राखीचे जे काही गिफ्ट आहेत ना ते म्हणजे मैत्रिणी पण विचारायला काय दिलं, तर हा म्हणलं मी शूट घेणार आहे. तर त्यावेळेस मग तुला कळलंच, एक दोघींनी विचारलेलं. काल गेलो आम्ही, काल आमचं ट्रेनिंग ही होती, तपासणी होती. तर मग चला आज मी थोडं शूट घेणार आहे की बाबा मला माझ्या भावाने काय काय गिफ्ट दिलेत तर ते, आणि मग तुम्हाला पण कळेल. तर चहा घेऊन मग करणार आहे. तर या दाखवणार आहे तुम्हाला. या चहा घ्यायला मस्त गरम गरम आलं टाकलेला चहा.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर भरपूर दिवसापासून काय म्हणते तर म्हणजे व्हिडिओ पण नाही काहीच नाही, दोन चार दिवस झालं राखीपासून व्हिडिओ नाही बघा. तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बरं का. तर आज आहे तेरा तारीख, तर आज एक महिना कंप्लीट झाला माझ्या भावाच्या लग्नाला. तर बरोबर एक महिना तेरा तारखेच होती, बरोबर आहे. तर चला मग कालच्या व्हिडिओचा म्हणजे कालचा व्हिडिओ आहे तो आज दुसरा व्हि म्हणजे ते एडिट करणार आहे मी, त्यामुळं आज बघा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा. तर काल पण गेलो होतो मंगळवेढ्याला. तर म्हणजे तिथलं काय जे काही काम असेल ती पप्पांच्या जमिनीचं ते म्हणजे कुठं आलं आहे, काय झालं आहे, कुठपर्यंत तारीख पडले वगैरे सगळं चौकशी करण्यापासून, कारण आपण पैसे भरून चलन भरून भरपूर दिवस झाले, तर त्याचं काहीच माहिती नाही आपल्याला, रिप्लाय नाही, आपण गेल्याशिवाय नाही काय होणार. त्यामुळं पप्पा म्हणले जावा तुम्ही, तर मग आम्ही गेलो होतो. तर बघितलं, चौकशी वगैरे झाली तिथं. तर कालचा दिवस त्यात गेला. परत आमच्या ऑनलाईन मीटिंग वगैरे, तर परत पुढचा व्हिडिओ म्हणजे घेता आला नाही. आणि पाऊस तर इतका तुफान आहे आमच्यात बघा. तर तुमच्याकडं आहे का नाही पाऊस नक्कीच सांगा. आणि आता ऊन पडले थोडंफार, नाहीतर सतत पाऊस आणि कपडे तर सगळे भट्टीचे तर जास्तच कपडे येतात पावसामुळं, पण कमी नाही आहे. आणि वाळायचे अवघड, स्टारचे तर जास्तीत जास्त येतात पावसात, मुद्दाम येतात असं वाटते मला, कारण वाळत नाहीत आणि ऊन असल्याशिवाय कडक होत नाही स्टार्च. तरी पण जास्तीचं पावसाळ्यामध्ये स्टार्च जास्त येते बघा. तर ऊन नसतं त्यामुळं खूप त्रास होतो आणि परत गिऱ्हाईक आणि ओरडणार असं पण आहे. तर त्याच्यामुळं तर स्वयंपाक वगैरे बनवला, श्राव गेली शाळेला आणि म्हणलं आता साड्यांना पिको फॉल वगैरे करायचं आहे. तर चला म्हणलं तुम्हाला ना जे काय माझे गिफ्ट आलेत, आता गिफ्ट फक्त श्रावणा घडी घालून गेली माझ्या हातामधले घडी, तर जे की भावाने माझ्या ती पण गिफ्ट केली. आणि त्याने पैशाचे पण म्हणजे हे दिले, पैसे पण आपलं काय म्हणते तर ओवाळणी म्हणून टाकले. तर अशीच भरपूर भावां काय म्हणते भरपूर भावां म्हणजे माझे भावच तेवढे आहेत मला जास्तीचे. तर आणि मी एकटी आहे, त्यामुळं सगळा माझा लाड आहे असा आहे, म्हणजे मी लक्की आहे की एवढे भाऊ आहेत मला देवाने दिलेत. तर त्याच्यामुळं भरपूर सारे गिफ्ट आलेत मला लाडक्या भावांकडून, तर बहिणीसाठी ते तुम्हाला मी दाखवणार होते. तर घडी होती श्रावणाना स्मार्ट वॉच दिले भावाने, तर ते ती घालून गेली आज. मी काल गेलते तर शूट घ्यायचं काल तर वेळ झाला, मला दाखवायचं आहे की माझ्या भावाने माझ्यासाठी काय काय गिफ्ट केले. तर जे काय वस्तू देऊन साडी परत आणि ओवाळणी असं म्हणजे पैशाची असं जास्त सगळ्यांनी दिलेत. तर हे मी शब्दात सांगू शकत नाही की किती त्यांचं प्रेम आहे आणि दिलं घेतल्यावरच प्रेम आहे असं पण काही नाही. तर खूप खूप म्हणजे मला वेळ झाला तरी पण इथल्या भावाने राखी बांधायला म्हणजे माझ्यासाठी वाट बघत बसलेली. हे पण तितकंच महत्त्वाचं आहे की किती म्हणजे हे आहे आपल्या बहीण भावात किती ओढ आहे, किती प्रेम आहे, हे पण महत्त्वाचं आहे.
तर ते म्हणजे ओवाळणी देणं घेणं हे पण काही नाही नाही येत, पण अडकू पण नाही आपण बरं का, कारण बहीण भावाचं नातं हे सांगू शब्दात सांगू शकत नाही असं आहे. तर असं माझ्यासाठी मी खूप खूप लक्की आहे की मला भरपूर भाऊ आहेत, की देवाने म्हणजे मला खूप लक्की ठे म्हणजे ठेवले असं मी म्हणेल. कारण म्हणजे कुठंच खंत नाही, कुठल्याच सणाची खंत मला वाटत नाही. नाहीतर म्हणजे भरपूर वाईट वाटायचं, पण नाही, खूप मी म्हणजे स्मार्ट देवानं मला दिले असं वाटतं मला माझ्या माझ्यासाठी, कारण खूप लक्की आहे. कारण ज्यांना भाव आहेत ना, म्हणजे स काय म्हणतात त्याला, तर एखादे येत नाहीत असं किंवा एखाद्या बहिणी जात नाहीत, तर त्यावेळेस तिथं वाईट वाटतं कुठेतरी, कारण हाच सण आहे. तर मी खूप लक्की आहे. तर तुम्हाला दाखवते दोन मिनिट माझे काय गिफ्ट आहेत. आणि बघा आमची मम्मी पण आली आहे. तर इकडं काय पण पिशवीत घेऊन आले काय माहीत नाही, दिसते का नाही तुम्हाला काय माहिती. तर या काय आणले, तर काय शिवायला आणलेत साड्या, ही काय असं म्हणजे आपले लेपाटे वगैरे शिवतो ना, ती फरशी पुसली का मी त्यामुळं.
दुपटे दुपटे शिवायला साड्या भेंड्या बरण्या. मुरगार लागते.
हां, आणि आता बघा फॉल वगैरे वाळत टाकलेत आणि फॉल लावायचेत. तर परवा आहे पंधरा ऑगस्ट आणि गिरायकाच्या पण दोन साड्या आहेत आणि माझ्या पण आहेत. तर लावून सकाळी आणायला लावून वाळत घातलेत, कारण ऊन नाही बाहेर. बघा कसं वातावरण आहे एकदम असं काय म्हणतात ऊन नाही कसलंच. काय म्हणते काय आणले साड्या आणले त्या काय, तर बसली चालून चालत आली का कशी आली काय,
हा, चालत झाले बाई, कना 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 काय करतो.
<laughs> कना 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 आली का चालत. बरं तर चला भेटू आता पुढे. तर माझे गिफ्ट काय काय आणले तुम्हाला दाखवायचं आहे, तर थांबा दाखवते मी मम्मीजवळ देते आणि मी कॅमेरा धरून तुम्हाला दाखवते की भावानी मला काय काय गिफ्ट दिले. तर मेन म्हणजे पाय पैंजण आणले, तर मम्मीनं पण बघितलं नाही, तर मम्मीला पण दाखवायचं पैंजण. तर तर बघा ही म्हणजे मेन माझ्या सगळ्यांचं भावांचे गिफ्ट, मम्मीचं काय पैसे, परत माझं ह्यांचं काय घालून हे पैंजण आणले बघा दहा हजाराचं आहे. तर म्हणजे माझी मोड वगैरे घालून पण त्याची टोटल किंमत दहा हजार आहे. कशी वाटली डिझाईन सांगा. तर मी पायात घातलेलं काढले आणि तुम्हाला सा दाखवायसाठी व्हिडिओ घ्यायसाठी मी काढले. तर असं पहिल्यांदाच मी मोठं घेतलं एवढं बघा पायातलं. ही एक गिफ्ट झालं, कारण हे पैसे त्यांचे आणि मम्मीचे हे सगळे मिक्स करून आणलेत. आणि ही एक साडी एका भावाने दिली गिफ्ट, परत ही दिले एका भावाने इथल्या गावातल्या वाडेगावच्या, ही दोघांनी. आणि ही ना ही एक साडी बघा, ही व्हाईटवाली साडी आहे, तर मला पण आवडली जास्त. तर असं तिचं काट वगैरे आहे इथं. तर पंधरा ऑगस्टला घालायचं, पण ह्याचा ब्लाऊज वगैरे नाही. आणि घडी मेन म्हणजे श्राव घालून गेले, तुम्हाला आल्यावर नक्कीच दाखवते. तर ह्या अशा साड्या आहेत आणि बाहेर फॉल पण वाळतेत. तर ही पण साडी आवडली मला, सगळ्या साड्या आवडल्या बघा. कधी आवडत नाहीत असं म्हणते मम्मी आमची लगेच. तर सगळ्या साड्या आवडते त्या. साड्या म्हणल्यावर बायांचं कसं असते तुम्हाला माहिती आहे, धरगडी घालून मी.
हाडून
तर कशी वाटली सांगा ही साडी.
कोण लावायचे हे?
हां धुतले ती. आणि ही एक ही मी म्हणजे त्यांना पैसे टाकलेले पण मी परत घेतले ही साडी, पण ही पण आवडली.
कलर नेव्ही ब्ल्यू काय म्हणते त्याला, कसला कलर, जांभळा है ना. मम्मीच्या अंगावर आहे असंच आहे बघा ही कलर सेम. आणि ही व्हाईटवाली आपल्या यातले भरपूर कलर आहेत.
पिको करायचं आहे ह्याला, राहू दे मग कशाला इकडे घालू.
करायचं आहे की पण आता नाही मी करणार. तर कसं वाटलं गिफ्ट नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मग बघू आता पुढं काय काय. श्रावू आल्यावर चार वाजता तुम्हाला नक्कीच दाखवती घड्याळ, स्मार्ट वॉच. तर श्रावू मम्मीनं आमच्या बघा काय काय आणले. इथं काय आणले, ही कसली घरची आहे काय म्हणजे रानातले होय.
दिले ते एका मामान.
तर ही बघा
पप्पाचं ते गाडा घेऊन गेलत, ते गाडा द्यायला आल्यावर घरी ती ब- भेंडी घेऊन आला ते एका.
हम्म काढा कसला
ती ही अं, कोळप.
हा कोळपायचं हां. आणि ही भेंडी आणले मस्त शेतकऱ्यापसली. आणि भरणी आणली कशाला, तिखट लाल भरण्यासाठी भरणी आणली. या भेंडी खायला तुम्ही पण. तर बघा एक वाजले आज ह्यांनी जेवायला आत्ता आले तर त्यामुळं बघा जेवणात आहे मस्त काय म्हणतात मिरचू, तर माझ्या आईने बनवून आणले. तर कुणाला कुणाला आवडते सांगा. आणि घेवड्याची शेंग पण डब्यासाठी बनवले श्रावूच्या, आणि त्याने शेंगाच घेतले लांबड्या आपल्या शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी चपाती आहे. असं आहे जेवण बघा. तर या जेवायला तुम्ही पण सगळे. काकी खायची आहे तुम्हाला? तर बघा आमच्या ह्यांनी शंभूकडे गेलतो ना त्यावेळेस त्या आपल्या कारखान्यावरून, कुठल्या कारखान्यावर, आटपाडीचा कारखाना आहे ना, तर एवढी ह्यातली थोडी पप्पाला दिली, आम्ही थोडी खाल्ली आणि एवढी झाली. एक लिटरची असेल आहे नाही, एक लिटरची असेल. तर अशी मस्त अशी काकवी आणि हेल्दी शरीरासाठी काय म्हणतात गुळ खावावा शरीरात असावा. तर गुळाच्या ऐवजी काकवी खाल्लेली चांगली असते आपल्या शरीरात कॅल्शियम वाढण्यासाठी. तर आता ह्यांना देणार आहे. जास्त गोड आहे पण चांगला आहे, साखर खाण्यापेक्षा कधीही गुळाचा पदार्थ खावा जास्त. तर प्युअर म्हणजे चांगली अशी तिथली आहे बनवलेली आपल्या ह्याच्यात एकत अशी काही फिरस्ती वग वरची वगैरे नाही, कारखान्यातून आणलेली आहे त्यामुळं चांगली आहे. तर या असं जेवायला जेवाय बोला.
या जेवायला.
<laughs> तर बघा हे घड्याळ आहे मेन म्हणजे, आणि इकडे सर्व दाखवत ओपन करून हे आहे स्मार्ट वॉच. तर वाजले त्याच्यात आठ वाजून नऊ मिनिट झालेत. तर श्राव घालून गेलेले शाळेत त्याच्यामुळं. तर श्रावचा बघा ड्रेस पण कसा दिसतोय सांगा कसा वाटतोय. ग्रीनवाला आहे ना, ग्रीन मिक्स आहे. तर छान असा कलर पण त्याच्यावर छान दिसतोय. आणि घड्याळ आहे बघा कसं ओपन करायचं ते सगळं कनेक्ट करून मी परत घेतले. मला काही म्हणजे ह्यातलं जास्त माहिती नाही, तर सगळ्यांना माहिती असेल जे वापरतात त्यांना, पण मला काही नाही माहिती ह्यातलं. तर स्वयंपाक चालू आहे बघा, झाला का नाही तुमचा स्वयंपाक? तर हे बिस्किट कोणाला कोणाला आवडते सांगा लिटलचं. तर शाहूला खूप आवडतं आणि मला पण आवडतं. इकडे एवढा मोठा पुडा पडला, ह्याला कोण खात नाही बघा. ट्वेंटीचा तिनं आज खाल्लाय आणि फोडून मी परत दिलेली आहे ती, नाही तर असाच पॅक राहिलेला ह्याचा. तर स्वयंपाक चालू आहे बघा मेन म्हणजे ह डब्यामध्ये होता. तर श्रावण खाल्लाच नाही तर खायला किती पडले, असं असंच पडते, खायला माणसं नाही ते असं झाले.
तांबड्या तिखटाचं बघा मम्मीने दुपारी भरणी आणले, तिखट भरून ठेवलं इथं मस्त असं घरचं आपलं काय म्हणतात मिरच्याचं केलेलं, तर पॅक असलेलं बरं. तर एक पुडा खाल्ला आणि एक पुडा ठेवला. आणि श्रावणला मेन म्हणजे शाळेची तब्येत ठीक नाही आणि दुपारीच ती शाळेतून आले, तर मला काही शूट नाही घेता आलं दुपारी. तर आता संध्याकाळ झाले, आठ वाजून गेलेत. तर ही गोळ्या घशावरची आणि आपले तिचं सर्दी अंगदुखी सगळ्यासाठीच एक आणले तर मेडिकलमधून गोळ्या. तर ते जेवण करून तिला ती खाणार आहे. तर झालं का नाही तुमचं स्वयंपाक जेवण नक्कीच सांगा. आणि बघा मेन म्हणजे पाऊस यायला लागला आमच्या, तुम्हाला दाखवते. तर बघा इथं आमचा बघा कसा पाऊस चालू आहे. तर सगळं ओलंगार झालेलं आहे. तर गाडी आमची अशीच भिजत असते, अर्धी जरा तरी पुढे लावली मी आज, नाही तर भिजायच्याच कामं असते गाडी, भिजून भिजून खराब व्हायला लागली आमची गाडी. तर मस्त ग्रीन ग्रीन सगळ्या तुळशी वगैरे झाडं सगळी, आणि वरून पाऊस शेवाळ चढल्यासारखं झालं आहे रस्त्याला वगैरे. तर असं पाऊस आहे आजचा, काय म्हणते ते. आणि आजचं असं जेवण आहे चालू, स्वयंपाक गॅस चालू आहे. तर चला मग या जेवायला सर्वांना आणि गुड नाईट कर श्रावणू.
Good night.
Bye सर्वांना.